Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत माझा आवडता विषय गणित मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मला लहानपणी पहिल्या इयत्तेत जेव्हा गणित शिकवले तेव्हापासून मी गणिताचा प्रशंसक आहे. माझ्या शिक्षकांनी मला एक ते दहापर्यंत अंक वाचन शिकवले होते. नंतर माझ्या आईच्या मदतीने मी पन्नासपर्यंतचे अंक शिकले. मी या विषयाबद्दल अधिक शिकण्यासाठी उत्सुक होतो. गणित शिकण्यात माझ्या आईने मला खूप मदत केली. तिने स्वयंपाकघरातील वस्तू जसे चम्मच, संत्री, फळे इत्यादी मोजून माझा गणिताचा पाया भक्कम केला. गणितात असलेली माझी आवड पाहून माझी आईने लवकरच मला अबॅकस क्लास लावून दिला. या क्लासमुळे तर माझे गणित अधिकच मजबूत झाले. जेव्हा माझे वडील मला खेळणे घ्यायला घेऊन गेले तेव्हा मी त्यांच्याकडून अबॅकस मागितले. अबॅकस ही गणित शिकण्याची प्राचीन पद्धत आहे. यानंतर शाळेत होणाऱ्या विविध गणित स्पर्धेत मी सहभागी होऊ लागलो. इयत्ता चौथीत असताना मी स्कॉलरशिपची परीक्षा दिली व गणिती विषयात मला शंभरपैकी ब्याण्णव मार्क प्राप्त झाले. मला शासनाकडून शिक्षणासाठी मोफत स्कॉलरशिप मिळाली. जेव्हा पण मला अभ्यास करायला सांगितले जायचे तेव्हा मी गणितचे पुस्तक उघडून उदाहरणे सोडवत बसायचो. परंतु गणितात असलेल्या आवडमुळे हळूहळू इतर विषयांकडे माझे दुर्लक्ष व्हायला लागलं. जेव्हा इयत्ता पाचवीचा निकाल लागला तेव्हा मला गणितात पैकीच्या पैकी मार्क होते, परंतु इतर विषयात मला खूप कमी मार्क मिळाले. विज्ञान विषयात तर मी काठावर पास झालो. घरी आल्यावर माझ्या वडिलांनी मला व्यवस्थित समजावून सांगितले की मी सर्व विषयांकडे समान लक्ष द्यायला हवे. यानंतर मी पण पु सर्व विषयांचा मन लावून सारखाच अभ्यास करू लागलो. हळूहळू मला गणिताविषयी शिवाय इतर विषयांमध्येही आवड निर्माण झाली व त्यांच्या पुढच्याच वर्षी सहामाही परीक्षेत मी सर्व विषयांमध्ये चांगले मार्क मिळवून उत्तीर्ण झालो व आता मी आत वर्गातील तसेच आमच्या शेजारी असणाऱ्या इतर मुलांना गणित विषयात येत असलेल्या अडचणी सोडवण्यात मदत करतो. भविष्यात मोठे झाल्यावर मला एक गणितज्ञ बनण्याची इच्छा आहे. जेव्हा मी इयत्ता दहावीत आलो तेव्हा घरातील सर्वांनी मला चांगले मार्क पाडून उत्तीर्ण व्हायला सांगितले. मला माहीत होते की गणितात मला चांगले मार्क मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, म्हणून मी गणितासोबत इतर विषयांची तयारीही करू लागलो. माझे स्वप्न लहानपणापासूनच एक गणितज्ञ बनण्याचे आहे, कारण माझा आवडता विषय गणित आहे. गणितातील उदाहरणे सोडवणे मला खूप आवडते.
मी गणितातील सर्व महत्त्वाची सूत्र लक्षात ठेवले आहे. या सूत्रांचा गणित उदाहरणे सोडविताना खूप उपयोग होतो. माझे बरेच मित्र गणिताचा अभ्यास करण्यासाठी माझ्या घरी येतात, कारण त्यांनाही माहीत आहे की गणित विषयातील उदाहरणे सोडवण्यात मला जराही अडचण येत नाही. गणितात चांगला असल्याने मला इतर विषयांचा अभ्यास करण्यासाठी वेळ मिळून जातो. प्रत्येक परीक्षेत मला गणित विषयात उच्च गुण मिळतात. यामुळे आमचे गणिताचे शिक्षक खूप खुश होतात. सरांनी बऱ्याचदा तर इतर मुलांसमोर माझी प्रशंसा केली आहे. माझे स्वप्न आहे की मी मोठा होऊन एक गणितज्ञ बनेल. मी स्वतःला तेव्हाच यशस्वी मानेल जेव्हा माझ्यामुळे माझे कुटुंब व शाळेचे नाव जगभरात पसरेल. बऱ्याचदा माझ्या शेजारी असणारे मुले माझ्याकडे गणित शिकायला येतात. मला त्यांना गणित समजवण्यात खूप आनंद होतो. मी संपूर्ण चित्त लावून त्यांना गणित स शिकवतो. माझे आई वडील माझ्या या कार्यामुळे खूप आनंदी होतात. मी गणितज्ञ आर्यभट यांच्याबद्दलची पुस्तके वाचत असतो. मी भविष्यात आणखी परिश्रम करून गणित विषयात जास्तीत जास्त यश प्राप्त करेन. तर मित्रांनो, तुमचा आवडता विषय कोणता आणि तुम्हाला आजचा हा निबंध आवडला की नाही हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.